मग मी कापसे भाऊंच्या मी ॲक्च्युली यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले होते, कारण प्रत्यक्षात काय होते, व्हिडिओमध्ये लोक वरचढ करून व्हिडिओ टाकतात जनरली असं होते. तर म्हटलं आपण प्रत्यक्षात त्यांच्या शेतावर किंवा प्लॉटला जाऊन भेट द्यावी. म्हणून आम्ही काल त्यांच्या यवतमाळला जाऊन त्यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि आज कळंबला प्रत्यक्ष त्यांच्या कृषी केंद्रामध्ये गेलो.
हो.
त्यांनी आम्हाला प्लॉटवर जे हे अक्षरशः म्हणजे तूर कशी असते हे दाखवण्यासाठी शेतामध्ये आणलं. तर ही तूर म्हणजे न भूतो न भविष्यती आहे. मी तरी माझ्यामध्ये एकसष्ट वर्षाच्या जीवनामध्ये अशी एवढ्या लाद असलेली आणि एवढं पाच सहा दाण्याची तूर अजूनपर्यंत पाहिलेली नाही. आणि सावी एकशे अकरा ही तूर आम्ही फक्त यूट्यूबवर पाहिली होती, प्रत्यक्षात पाहायचा म्हणजे खरं म्हणजे आमच्या डोळ्यांनी पाहायचा योग आला. त्याच्यामुळे आम्ही इथे येऊन कळंबला येऊन समाधानी झालो असं म्हणायला हरकत नाही. आणि हे पाहून यांच्या नियोजनानुसार आम्ही सुद्धा पुढल्या वर्षी सावी एकशे अकरा ही तूर लागवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
मंडळी नमस्कार.
भेटू जाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
अ, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आम्ही सर्व शेतकरी बांधव आहोत अ, राजूभाऊ हाते हिवरा दरणे यांच्या या शेतामध्ये. यांचं हे कपाशी आणि तुरीचं शेत आहे आणि या कपाशीमध्ये त्यांनी आंतरपीक तूर टाकली आहे आणि ही तूर आहे सावी एकशे अकरा.
राजेश शिवनारायण हाते, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
हं.
मी प्रमोद पोतशी, राहणार पिंपरी पोतशी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
दिवाकर चावरे, अंदोरी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा.
भास्कर मुरलीधर गावत्रे, हिवरा दरणे, तहसील कळंब, जिल्हा यवतमाळ.
संतोष चिंदूजी सोनवणे, हिवरा दरणे.
सचिन चणकापुरे, राहणार देवगाव, पोस्ट बनोरी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. किसन शोरकर, अंदोरी.
मंडळी, हे सगळी शेतकरी मंडळी अ, आज हिवरा दरण्याला तुरीचे पीक पाहण्यासाठी आलेलं आहे आणि येताना त्यांना कळंबचे पण प्लॉट दाखवले आहे. आता अ, माझ्या शेतातला पण पाहिलेला आहे, पुन्हा आता राजूभाऊच्या शेतात पाहत आहे. एकंदरीत आपण अ, हे जे अ, राजूभाऊ हाते यांनी जे इ- अतिशय सुंदर असं पीक यांच्या शेतामध्ये सावी एकशे अकराचं घेतलेलं आहे आणि हेच म्हणून नाही, पूर्ण संपूर्ण शेत जरी तुम्ही पाहिले तरी संपूर्ण शेत असं सारखं दिसत, अडीच एकराचं हे शेत आहे. अ, राजूभाऊ, अ, एकंदरीत या थोडं वाणाविषयी अ, तुम्ही कसं व्यवस्थापन केलं थोडं शेतकरी बांधवांना सांगा.
अ, मी पराठीमध्ये लावली ती तूर.
हा.
त्यानंतर पराठीसोबत दोन डोस झाले आहे तिला खताचे.
बरं. हो.
त्यानंतर तीन फवारणी झाली.
बरं बरं. आणि दरवर्षी जे तुम्ही तूर लावता त्या तुलनेत ह्या तुरी क- काय तुलना कराल तुम्ही?
जास्त म्हणजे जास्त उत्पन्न याची आशा आहे. पाच दाण्याची शेंग आहे आणि दाट आहे थोडीशी.
अच्छा. माल शेंड्यापर्यंत आहे.
माल शेंड्यापर्यंत.
आता बऱ्याच तुरीचं काय होतं का शेंडा आपल्या इकडे जाते आणि धुयारीचं वगैरे काही मारेला
गायब होऊन जाते. नाही, आणि हिरवं कंच आहे राहते.
हो हो हो.
पानं लवकर म्हणजे पिवळे पडत नाही.
नाही नाही.
मला पण असाच व्हिडिओ पाहण्याचा शौक आहे शेतीचे. तर मी भाऊंना फोन केला, भाऊ म्हटलं हे तूर कोणती आहे, तर भाऊंनी मला प्लॉटवर आणलं आणि दाखवली. समाधानकारक वाटते हे सावी एकशे अकरा पाहून. आणि माझा पण विचार आहे पुढल्या वर्षी हेच भाऊचं मार्गदर्शनाखाली हेच लावावं म्हणून.
बिलकुल.
धन्यवाद.
वैशिष्ट्य म्हणजे ही जात म्हणजे चांगल्या प्रकारची आहे. एक नंबर याला म्हणजे सरळ हे आहे, ठोस आहे. आणि मेन म्हणजे इथं लाभलेले आमचे म्हणजे PRAGAT SHETKARI Praful Kapse यांचे या तुरीला खूप मार्गदर्शन आहे, त्यांचे खूप सहकार्य आहे याला.
जे माहिती देतात पूर्ण बरोबर, औषधं हे ते काय ते काय हे पूर्ण पूर्ण सांगतात त्यांना.
सगळं मार्गदर्शन त्यांचं आहे.
शेती शेतीची हे घेतात ते पिकापर्यंत येऊन.
म्हणजे ज्यावेळेस आपण सुरुवात करतो त्यावेळेस पासून तर अंतपर्यंत मार्गदर्शन त्यांचं आहे.
हा,
हा.
कोणत्या वेळेस कोणचा फवारा घ्यायला पाहिजे, कोणत्या वेळेस कोणची खत व्यवस्थापन, पाणी मा लावायचं का नाही लावायचं.
पूर्ण पिकाची पाहणी करतात.
आता त्यांनी त्या दिवशी मला म्हटलं का पाणी लावा लागते राजू, तुम्ही पाणी लावलं आता चार पाच दिवसात.
म्हणजे ना पीक पाहणी तीन वेळा म्हणजे येणे, कशी काय आहे बा त्याची परिस्थिती कशी आहे आणि त्याच्यावर नियोजन योग्य पद्धतीचं, कोणती फवारणी करायला पाहिजे यावेळेस, हे पूर्ण आता ते राजू भाऊ त्यांच्या वावरात शेत लागूनच आहे आणि ते त्यांना पूर्ण माहिती देतात. आम्ही पुढच्या वर्षी याच वाणाची लागवड करू, कारण की याला पाच ते दहा जाण्याची शेंग आहे.
या वाणाबद्दल का आता असं वाटतंय का उत्पन्न म्हणजे हमखास आहे बा.
हा
म्हणजे काहून का पाच ते सहा जणांचे जे शेंगा आहे हे म्हणजे ना खरोखरच आहे बा.
हा हो हो.
उत्पन्न आले हे खरोखरच आहे.
बरे, धुयारी वगैरे काही कशी वाटते?
धुयारी तसं काही बाधा तर वाटत नाही.
आता एवढ्या धुयारी झाल्या पण ह्या जातीला बाधा नाही झाली
हो, नाही, बाधा काहीच नाही वाटून राहिला. बाधा जर झाला असता तर एवढा माल धरला नसता.
आणि धरला नसता. आणि आता सगळे जसं बाकीच्या वाणानं माल पकडला तसाच हिने माल पकडलेला आहे.
हो, ही नाही माल.
हे इकडली बाजू झाली. आता सोबत रहमान भाऊ आहे. दादा, इकडली हे बाजू दाखवा. ही बाजू सुद्धा आता बघा, याला सुद्धा भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहे. कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं आपण तरी पूर्ण संपूर्ण शेताला अशा लदबदून गेलेल्या शेंगा दिसत आहे. समजा जसं आता इकडे पाहतो म्हटलं आपण तरी इथे या भरपूर अशा शेंगा सगळीकडेच लागलेल्या दिसत आहे.